सगळ्यांनी आपल्या ह्या निवडणुकीमध्ये आपलं अवसान गळल्यासारखं झालं. किचन कॅबिनेटमधले हे तिघही सदस्य राजकर्ते नेते मंडळी होते. चंदगड, आजरा, गडहिंग्लज हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून संबोधला जातो. मनोमिलन व्हायला कुठेही अडचण आली नाही. कार्यकर्त्यांची मनं जुळवायला किंवा एकत्रित काम करायला आम्हाला अडचण झालेली नाही.
नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली आहे Digital Kolhapur. आपल्याला माहिती आहे की जिल्हा परिषदेचं रणधुमाळी पेटलेले आहे, हलगी पेटलेले आहे, कारभारी मैदानात उतरलेले आहेत आणि नेत्यांचं सुद्धा नियोजनाच्या बैठका सुरू आहेत, दौरे सुरू आहेत. सध्या माझ्यासोबत चंदगड विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राजेश पाटील साहेब आहेत. साहेब नमस्कार.
नमस्ते.
काय परिस्थिती आहे? दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलेले आहेत, पण दुर्दैवाची गोष्ट राष्ट्रवादीसाठी ही आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुर्दैवी निधन झालेलं आहे. कार्यकर्ते शोकाकुल आहेत राज्यभरातले. चंदगड हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जातो. कार्यकर्त्यांचं दुःख दूर करण्यात यश मिळतंय?
दुर्दैवानं जी दुःखद घटना घडली आणि त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे नेते आदरणीय अजितदादांचं ज्यात अपघातात निधन झालं, त्यामुळं सर्व लोक निशब्द झालेली आहेत आणि सर्वांचा म्हणजे मनावरती इतका त्याचा परिणाम झाला की सगळ्यांनी आपल्या ह्या निवडणुकीमध्ये आपलं अवसान गळल्यासारखं झालं. आणि जे आमच्या ह्या मतदारसंघावरती स्वर्गीय नरसिंहराव पाटलांच्या नंतर जे वडीलकीच्या नात्यानं जे छत्र आमच्यावरती होतं ते नाहीसं झाल्यासारखं वाटलं. तरीसुद्धा या 2 दिवसामध्ये सर्व विधी आटपल्यानंतर आम्ही सर्व प्रचारामध्ये गुंतलो. त्यामध्ये लोकांना धीर देण्याचं आणि लोकांना अजितदादांना जर खरी श्रद्धांजली व्हायची असेल, ज्या माणसानं ह्या मतदारसंघाच्या विकासासाठी अतोनात प्रयत्न केले, निधी दिली आणि ज्यामुळं हा मतदारसंघ आज सुजलाम सुफलाम घडलेला आहे. आज जे काय पाणी साठे दिसत आहेत आणि गेल्या 5 वर्षामध्ये जी विकासाची कामं झालेली आहेत ती फक्त आणि फक्त आदरणीय अजितदादांच्यामुळं झालेली आहेत. ह्याची जाणीव ठेवून आम्ही मतदारसंघामध्ये या निवडणुकीच्या माध्यमातून सर्व उमेदवारांना आणि सर्व मतदारांना आम्ही विनंती केलेली आहे की योग्य उमेदवार आपण निवडलेले आहेत, त्यांच्या पाठीशी ताकद उभी करावी आणि त्यांना निवडून देऊन हीच खरी श्रद्धांजली आदरणीय अजितदादांसाठी ठरेल, अशा तऱ्हेचं आज आव्हान आम्ही या प्रचाराच्या निमित्तानं ह्या उमेदवारांच्या माध्यमातून आम्ही जनतेला करत आहोत.
अजितदादांचा चंदगड तालुक्याशी, चंदगड मतदारसंघाशी काय जिव्हाळा होता, काय सांगू शकाल?
स्वर्गीय नरसिंहराव पाटील, माझे वडील स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर आणि स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक हे राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून ह्या पक्षाशी निगडीत होते. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या किचन कॅबिनेटमधले हे तिघही सदस्य राजकर्ते नेते मंडळी होते. त्यामुळं पवारसाहेबांचा शब्द हा ब्रह्मांड म्हणून त्यांनी आजपर्यंत इथं कार्य केलं होतं आणि त्यांच्या खालोखाल आदरणीय अजितदादांचं नेतृत्व माझ्या वडिलांच्या पाठीशी कायमपणे राहिल्यामुळं जे जे नरसिंहराव पाटील साहेब सुचवत होते किंवा जी त्यावेळेला पाटबंधारे विभागाच्या माध्यमातून जे जे पाणी साठे ह्यात मतदारसंघात जे झालेले आहेत, अनेक वेळेला अजितदादांनी येऊन त्याचं भूमिपूजन केलेलं आहे, त्याचं लोकार्पण केलेलं आहे. म्हणजे अशा अनेक गोष्टी दादांच्या माध्यमातून दौलत कारखान्याच्या गळीत हंगाम शुभारंभ असेल किंवा इतर गोष्टीसाठी दादांनी फार मोलाचं सहकार्य आणि पाठबळ नरसिंहराव पाटील साहेबांच्या आणि बाबासाहेब कुपेकरांच्या पाठीशी निर्माण केलं होतं. आणि त्यामुळंच पवारसाहेबांच्यापासून हा मतदारसंघ जो आहे चंदगड आजरा गडहिंग्लज हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून संबोधला जातो.
मला सांगा, आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन लढतायत, काही हेवेदेवे असतील पूर्वीचे कार्यकर्त्यांच्यामध्ये, नेत्यांच्यामध्ये, ते आता दूर झालेले आहेत आणि एकत्र येऊन लढताय, काय परिस्थिती आहे, कसा प्रतिसाद मिळतोय लोकांच्यामधून?
नाही, लोकांच्या मनामध्ये जे काय निवडणुकीच्या माध्यमातून दोन गट निर्माण झाले, पण शेवटला एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि ती मनं तशी फार काही दुरावलेली नव्हती. सर्व आमचे कार्यकर्ते पवार साहेबांना मानतात आणि त्याचबरोबर अजितदादांना पण मानतात. त्यामुळं ही मनोमिलन व्हायला कुठेही अडचण आली नाही आणि एक कुटुंब जर एकत्र येत असेल तर त्याचा आनंद सर्वांनाच आहे आणि त्यामुळं आम्हाला तशी फार कुठं इथं कार्यकर्त्यांची मनं जुळवायला किंवा एकत्रित काम करायला आम्हाला अडचण झालेली नाही.
साहेब, डिजिटल कोल्हापूरची वेळ साधला त्याबद्दल, वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या प्रचारासाठी शुभेच्छा. Thank you.